गुढीपाडवा वाढवा उपक्रमास शिरोळ तालुक्यात उत्स्फूर्त प्रतिसाद साडेतीन मुहूर्तांपैकी एक महत्वाचा मुहूर्त म्हणजे प्रतिपदा म्हणजेच प्रत्येक प्रवेशासाठी या दिवसाचे औचित्य साधून कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या वतीने गुढीपाडवा शाळा प्रवेश वाढवा उपक्रम राबविण्यात आला या उपक्रमामध्ये शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या नवागत विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले सहा ते चौदा वयोगटातील सर्वेक्षणातील दाखल पात्र विद्यार्थ्यांचे प्रवेश आज करण्यात आले रंगीबेरंगी रांगोळ्या तोरण औक्षण करून स्वागत करण्यात आले तसेच गुलाब पुष्प फुगे देऊन खाऊ वाटप करण्यात आले जिल्हा परिषदेमार्फत राबविण्यात येणाऱ्या प्रभारी योजनांमुळे जिल्हा परिषदेच्या शाळांत आमूलाग्र बदल झालेला आहे मोफत गणवेश पोषण आहार मोफत पाठ्यपुस्तके शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षांचे यशस्वी मार्गदर्शन डिजिटल शाळा क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा विविध शासकीय योजना नाविन्यपूर्ण उपक्रम यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळांकडे विद्यार्थ्यांनी प्रवेश जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत व्हावा याकडे पालकांचा कल दिसून येत आहे पंचायत समिती शिरवळ गट शिक्षण उपक्रम राबविण्यात आला सर्व शिक्षण विस्तार अधिकारी केंद्र प्रमुख मुख्याध्यापक शिक्षक वृंद पालक व कार्यालयीन स्टाफ यांचे सहकार्य लाभले त्यामुळे तालुक्यातील प्रत्येक जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभाचे आयोजन करण्यात आले होते उत्स्फूर्तपणे विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी ही प्राथमिक शाळेत प्रवेश घेतला समाज कार्यान्वत साठी शिरोळ चंद्रकांत भाड